शेतकरी बंधूंनो, मी गोपाल नवघरे, adasca प्रतिनिधी हिवरखेड. आज आपण आलेले आहेत अ, हिवरखेड शि शिवारातील अजिभाऊ मासुरकर यांच्या शेतात. तर त्यांनी आपली जी ग्रेड आहे Fertisil चोवीस चोवीस झिरो, तर ती वापरल्यानंतर त्यांना कसे रिझल्ट आले त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर.
अ, नाव?
माझं नाव अजय शंकर मसुरकर.
राहणार?
हिवरखेड.
मोबाईल नंबर?
सत्याहत्तर झिरो नऊ त्रेसष्ट बासष्ट एक्क्याऐंशी.
ब तर तुम्हाला आपली जी ग्रेड आहे जी Fertisil चोवीस चोवीस झिरो वापरल्या आधी आणि वापरल्यानंतर काय फरक वाटला या प्लॉटमध्ये?
जशी आपण पहिले एकवीस एकवीसपासून सुरुवात केली होती आणि त्यानंतर चोवीस चोवीस झिरो हे सोडलं, त्यानंतर ब्रँचिंग, ग्रीननेसपणा, वाढ तुम्ही बघू शकता प्लॉटची अवस्था.
हा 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 दाखवून.
प्लॉटनं खूप जास्त ग्रोथ घेतली, ब्रांचिंग खूप प्रमाणात झाली आणि ग्रीननेसपणा
म्हणजे एकंदरीत सांगायचं जर झालं तर तुम्हाला ग्रोथ वगैरे छान वाटली.
खूप छान वाटली सर.
तर मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
माझं सांगणं असंच आहे इतर शेतकऱ्यांना की जास्त खर्च न करता चोवीस चोवीस झिरो याचे Fertisil चोवीस चोवीस झिरो याचे रिझल्ट खूप भारी आले भारी आहेत आणि तुम्ही नक्की एकदा वापरा.
Fertisil. धन्यवाद.
धन्यवाद.